मकर संक्रांतनंतर सुवासिनी महिला वर्गाच्या हळदी कुंकूला सुरुवात होते. रथसप्तमीपर्यंत अनेक महिला घरोघरी हळदी कुंकूचे आयोजन करत असतात. वाण म्हणून घरगुती साहित्यांसह विविध वस्तू देताना दिसून येतात. मात्र पोलादपूर पोलीस ठाणे महिला कर्मचारी यांच्या वतीने तुळशीच्या रोपांचे वाण म्हणून वाटप करत नवीन आदर्श घालून दिला आहे.
तुळस ही सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानली जाते. ज्या घरात तुळस आहे त्या ठिकाणी लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे हळदी कुंकवाचं वाण म्हणून तुळशीचे रोप देण्यात आल्याचे महिला कर्मचारी यांनी सांगितले आहे. यावेळी परतूर शहरातील सुमारे साडेचारशे ते पाचशे महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचा आनंद लुटला. पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यातील महिला कर्मचारी पोलीस हवालदार जयश्री सरणेकर, ऋतुजा पवार, झेंडे, भुरके, चव्हाण आदी महिलांनी हळदी कुंकूचे यशस्वी आयोजन केले होते. प्रतिनिधी Devendra Darekar, N T V news Marathi, Poladpur, Raigad.